खुशखबर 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 बँक ऑफ महाराष्ट्र घेऊन आले आहे मुदत ठेवींवर आकर्षक तीनशे सहासष्ट दिवसांसाठी सात पूर्णांक पंचेचाळीस टक्के व्याज दर पाचशे पंचावन्न दिवसांसाठी सात पूर्णांक चाळीस टक्के आणि सातशे सत्याहत्तर दिवसांसाठी सात पूर्णांक पंचवीस टक्के व्याज दर तसेच ज्येष्ठ नागरिकांना अर्धा टक्का जास्त व्याज दर मग त्वरा करा आणि आपल्या जवळच्या बँक ऑफ शाखेशी संपर्क साधा ही योजना मर्यादित लागू आहे छावणी पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने केलेल्या धडाकेबाज कारवाईमुळे चोरीस गेलेल्या पंचेचाळीस मोटार हस्तगत करण्यात आले असून या गुन्ह्यामध्ये सामील पाच अटेल गुन्हेगारांना अटक करण्यात आली आहे ही यशस्वी कारवाई पोलीस अधीक्षक विक्रम देशमाणे अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती आणि सहाय्यक पोलीस अधीक्षक सूरज गुंजाळ यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली छावणी पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी दीपक जाधव यांच्या नेतृत्वाखालील पथकाने ही मोठी कामगिरी बजावली सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दाखल करण्यात आलेल्या गुन्ह्यात होंडा स्प्लेंडर प्रो मोटरसायकल चोरीला गेल्याचा प्रकार उघड झाला होता तपासादरम्यान पोलीस पथकाने सीसीटीव्ही फुटेज आणि विश्वसनीय संशयित आरोपी जिशान अली अली राहणार याला अटक केली जिशानच्या चौकशीतून उर्वरित चार साथीदारांची नावे समोर आली यामध्ये शेख आलिम शेख करीम वयवर्षे एकोणतीस समीर शेख शाहिद वयवर्षी एकवीस सय्यद सोहेल सय्यद निसार वयवर्षे बावीस आणि सय्यद सुफियान सय्यद शब्बीर वयवर्षी चोवीस यांचा समावेश होता या सर्वांना तात्काळ कर अटक करण्यात आली पोलिसांनी आतापर्यंत पंचेचाळीस मोटरसायकली हस्तगत केल्या असून त्यांची एकूण किंमत वीस लाख पंधरा हजार रुपये आहे या कारवाईमुळे शहरातील मोटारसायकल चोरीच्या घटनांवर आळा बसण्यास मोठी मदत झाली आहे या कारवाईमुळे मालेगाव का शहरातील गुन्हेगारीवर नियंत्रण ठेवण्यात पोलीस प्रशासनाला मोठे यश मिळाले आहे या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस हवालदार हिरे करत आहे शहरवासियांनी या कारवाईचे कौतुक केले असून पोलीस प्रशासनाच्या तत्परतेमुळे नागरिकांमध्ये सुरक्षिततेचा भावना निर्माण झाली आहे आज आपण स्टेशनने ज्या मोटरसायकलचं डिटेक्शन सा केलेलं आहे त्या संदर्भात पत्रकार परिषद घेत आहोत सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी एक मोटरसायकल बाळासाहेब ठाकरे क्रीडा संकुलतून चोरी गेल्याची तक्रार छावणी पोलीस स्टेशनला प्राप्त झाली होती सदर तक्रारीवरून तेवीस ऑबलिक पंचवीस नंबरचा गुन्हा दाखल झाला बी एन एस तीनशे तीन दोनच्या च्या कलमाखाली सदर गुन्ह्याच्या प्रकटीकरणासाठी प्रकटीकरणाचे पथकाचे कर्मचारी घटनास्थळी रवाना झाले घटनास्थळावरून जे फुटेजेस बघ बघण्यात आले त्यामध्ये फुटेज प्राप्त झाल्यानंतर काही संशयित दिसत होते सदर फुटेजेस गुन्हे प्रकटीकरणाच्या प्रकटीकरण करणाऱ्या कर्मचाऱ्यांनी ज्यावेळी बातमीदारांना पाठवले त्यावेळी मालेगाव सिटी म्हणजे मालेगाव शहर उपविभागामधील काही भागामध्ये भागा संशयितांच लोकेशन येत होतं त्याचा पाठपुरावा केल्यानंतर गुन्हे प्रकटीकरणाच्या करण करणाऱ्या कर्मचाऱ्यांनी एका संशयिताला ताब्यात घेतलं त्याचं नाव जिशान अली मोबिन अली वयवर्ष वीस राहणारा तो होता आणि त्याला विचारल्यानंतर त्याने कबुली दिली की गुन्ह्यातील स्प्लेंडर प्रो जी गाडी चोरीला गेली होती ती त्यानेच चोरलेली होती आता सदर इस इसम सराईत असल्याचा देखील संशय असल्याने त्याला अधिक विश्वासात घेऊन विचारपूस केली तर त्याने त्याच्या अधिक चार साथीदारांची नावे सांगितली व मालेगाव शहरातील ठिकठिकाणी त्याने चोऱ्या केल्याची कबुली दिली सदर साथीदारांना ताब्यात घेऊन अधिक विश्वासात घेतले तर त्यांनी इतर गाड्यांची देखील कबुली दिलेली दे आहे त्या चार साथीदारांची नावे खालीलप्रमाणे आहेत शेख आलिम शेख करीम वयवर्षी एकोणतीस वर्ष जो हाजी मशीद जवळ रमजानपुराचा राहणार आहे दुसरा समीर शेख शाहिद ज्याचं वय एकवीस वर्ष आहे आणि तो हजार खोलीचा राहणार आहे तिसरा सय्यद सोहेल सय्यद निसार जो पं बावीस वर्षाचा आहे आणि सलामताबादचा राहणार आहे चौथा सय्यद सुफियान सय्यद शब्बीर जो चोवीस वर्ष वय आहे आणि जो मालदा शिवारमध्ये राहणार आहे सदर पाच आरोप्यांकडे आपण चौकशी केल्यानंतर एकूण पंचेचाळीस मोटरसायकल सायकल पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांनी आणि कर्मचाऱ्यांनी रिकव्हर केलेल्या आहेत सदर पंचाळीस मोटरसायकल आपण मालेगाव छावणी पोलीस स्टेशनच्या आवारात आणलेल्या देखील आहेत त्याचं जरी कोण किंमत बघायची म्हटलं तरी ती वीस लाख पंधरा हजारपर्यंत मुद्देमालाची किंमत आहे आणि अजून यामध्ये तपास चालू आहे की मोटरसायकल कोणी अजून विकत घेत असेल त्याचे डुप्लिकेट काय डॉक्युमेंट्स बनवत असेल किंवा नंबर प्लेट्स चेंज करणे लॉक चेंज करणे गाड्याचा जो अपिअरन्स आहे मग त्याच्या सीट कव्हर्स असतील त्याचे इतर इक्विपमेंट्स असतील ते चेंज करणाऱ्यांचा देखील आम्ही शोध घेत आहोत <coughs> सदर कारवाई करण्यामध्ये नाशिक ग्रामीणचे एस पी विक्रम देशमाले सर मालेगावच्या अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती सर यांनी आम्हाला खूप मार्गदर्शन केलेलं आहे आणि भरभक्कम भक्कम मी आधार दिलेला आहे सदर कारवाईमध्ये छावणी पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार शांतीलाल जगताप किशोर साळवे शरद भूषणर भूषण अहिरे संतोष हजारे तसेच पुलीस नाईक बागडे कैलास सोतमल पुलिस शिपाई नितीन अहिरे पुलीस नाईक देसले पोलीस शिपाई राठोड हो। यांनी खूप मेहनत घेतलेली आहे आणि त्या गाड्या आम्ही रिकवर करू शकलो अजून तपास चालू आहे सदर गाड्यांचा इंजिन नंबर चेसीज नंबर तसेच नंबर प्लेट लवकरात लवकर आम्ही फ्लॅश करू आणि त्याचे सगळे ओरिजिनल मालक शोधून सदर मुद्देमाला आम्ही त्यांना वापस देण्याचा देखील कार्यक्रम येत्या काळामध्ये घेऊ